राणे जात्यात आहेत तर गीते सुपात आहेत असं आम्ही नाही, लोक म्हणायला लागलेत. आणि त्याचं कारण आहे मतदान कसं कसं झालं ते. आता मतदान झाल्यानंतर ज्या काही चर्चा सुरू झाल्या त्याच या चर्चा स्थानिक पत्रकार, तिथले तिथले विश्लेषक यांना विचारून नेमकं लोक काय म्हणायला लागलेत ते आम्ही सांगणार. त्यामुळं हा काही एक्झिट पोल नाही किंवा निकाल सांगणारा सर्वे नाही, फक्त लोक काय म्हणतात ते आम्ही सांगणार. या व्हिडिओत बोलूया कोकणातल्या हवेबद्दल. कोकणातल्या झाकण्या काय आहेत सांगतो. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी बोलूयात raigad lok sabha मतदारसंघाबद्दल. मतदानाची टक्केवारी पाहायची झाली तर रायगडमध्ये दुपारी एक वाजेपर्यंत एकतीस पॉईंट तीन चार टक्के मतदान झालं. दुपारी तीन वाजता मतदानाचा आकडा एक्केचाळीस पॉईंट चार तीन टक्के होता. पाच वाजेपर्यंतची आकडेवारी पाहायची झाली तर रायगडमध्ये पन्नास पॉईंट तीन एक टक्के मतदान झालं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला रायगडमध्ये चौसष्ट पॉईंट नऊ टक्के मतदान झालं होतं. यंदा सकाळपासून रायगडमध्ये मतदारांनी चांगला उत्साह दाखवला होता. विशेषतः ग्रामीण भागातले मतदार मोठ्या संख्येनं बाहेर पडले होते. पण दुपारनंतर मतदारांचा उत्साह काहीसा कमी झाला असं सांगण्यात येतंय. त्यात महाडच्या दाभेकर कोंड भागात मतदानासाठी गेलेले प्रकाश चिनकटे यांचा मतदान केंद्रापासून काही अंतरावर असताना उन्हाच्या त्रासामुळे चक्कर आल्यानं दुर्दैवी मृत्यू झाला. दुपारनंतर वाढलेल्या या उन्हाचा मतदानाच्या टक्केवारीवर फरक पडला, पण स्थानिक पत्रकारांकडून अशी माहिती मिळाली की ग्रामीण भागातला आकडा घसरला असला तरी शहरी भागात मोठ्या प्रमाणात मतदान झालं. इथं सकाळी जो उत्साह होता तो दुपारी काहीसा मंदावला, पण अखेरच्या टप्प्यात पुन्हा एकदा मतदारांनी उचल खाल्ली. आणखी एक विषय चर्चेत राहिला तो म्हणजे पेणमधल्या बाळगंगा प्रकल्पग्रस्तांचा मतदानावरचा जाहीर बहिष्कार. एप्रिलमध्ये जाहीर केल्याप्रमाणे या गावातल्या मतदारांनी मतदानावर बहिष्कार टाकला. संध्याकाळी चार पर्यंत इथल्या दहा पैकी दोन बूथवर फक्त दोन मतं पडली होती. इथल्या सहा ग्रामपंचायतींमध्ये एकूण दहा हजार मतदार आहेत, ज्याचा निश्चितच मतदानाच्या टक्केवारीवर फरक पडला. आता या सगळ्या घडामोडींचा इम्पॅक्ट कसा झाला आणि स्थानिक पत्रकार, राजकीय विश्लेषक काय अंदाज सांगतात याबद्दल बोलूयात. तर शहरी आणि ग्रामीण भागातलं मतदान तटकरे आणि गीते या दोन्ही उमेदवारांसाठी महत्वाचं होतं. ग्रामीण भागातला मतदार हा उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती, इथं रुजलेली शिवसेना आणि शेकापचा जोर या मुद्द्यांवर महाविकास आघाडीकडे येईल असं बोललं जात होतं. पण ग्रामीण भागात दुपारनंतर जो जोर कमी झाला तो तटकरेंच्या पथ्यावर पडल्याचं सांगण्यात येतंय. त्यात शहरी मतदारांमध्ये तटकरेंचा जोर वाढलेला दिसला असंही सांगितलं जातंय. शहरी भागातली व्यापारी वस्ती, नव्यानं उभ्या राहिलेल्या टाउनशिप्स, कंपन्यांमुळे आलेला स्थलांतरित मतदार यांच्यात घड्याळ जोरात चाललं अशी चर्चा आहे. त्यातही स्थानिक पत्रकारांकडून असं सांगण्यात येतंय की अखेरच्या टप्प्यात घड्याळाला मतदान म्हणजे मोदींना मतदान, मोदींचं घड्याळ या गोष्टी प्रचारात आल्याचा फायदा इथं घड्याळ चालवण्यात झाला. मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर असं सांगण्यात येतंय की पेणच्या ग्रामीण भागात मशालचं वातावरण होतं, पण शहरी भागात गीतेंची बाजू कमी पडली. श्रीवर्धन तटकरेंचं होम ग्राउंड, त्यामुळे इथं घड्याळ जोरदार चालल्याची चर्चा झाली. महाडमधून भरतशेठ गोगावले, पेणमध्ये रविशेठ पाटील आणि धैर्यशील पाटील आणि अलिबागमध्ये महेंद्र दळवी यांनी केलेलं काम याचा इम्पॅक्ट दिसून आला असं बोललं जातंय. कारण तटकरेंसाठी महायुतीची बूथ मॅनेजमेंट महत्वाची ठरली अशी चर्चा आहे. तर दापोली आणि गुहागर या रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या मतदारसंघांमध्ये कदम पिता पुत्रांनी केलेल्या कामामुळं मशालीचा जोर कमी झाल्याची चर्चा आहे. गीतेंसाठी अलिबागमधून शेकापचा जोर म्हणावा तसा चालला नाही असं सांगितलं जातंय. मोदी फॅक्टर आणि स्थानिक नेत्यांची समीकरणं अलिबागमध्ये महत्वाची ठरली. तर गुहागरमध्ये गीतेंची जादू चालली असली तरी भास्कर जाधवांची नाराजी इथल्या लीडवर किती परिणाम करणार याचीही चर्चा आहे. मुंबईवरून न आलेला मतदार हा सुद्धा महत्वाचा फॅक्टर ठरला. एकूण रायगडमध्ये तटकरेंनी लावलेली फिल्डिंग मतदानावेळीही चालली असं सांगितलं जातंय. आता बोलूयात ratnagiri sindhudurg Lok Sabha मतदारसंघाबद्दल. मतदानाची टक्केवारी पाहायची झाली तर रत्नागिरी सिंधुदुर्गात दुपारी एक वाजेपर्यंत तेहतीस पॉईंट एक नऊ टक्के मतदान झालं. दुपारी तीन वाजता मतदानाचा आकडा चव्वेचाळीस पॉईंट सात तीन टक्के होता. पाच वाजेपर्यंतची आकडेवारी पाहायची झाली तर रत्नागिरी सिंधुदुर्गात त्रेपन्न पॉईंट सात पाच टक्के मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला रत्नागिरी सिंधुदुर्गात पासष्ट पॉईंट सहा टक्के मतदान झालं होतं. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचे किरण सामंत not reachable असल्याच्या चर्चा दिवसभर रंगल्या, पण संध्याकाळी साडेपाचला किरण सामंत यांनी पाली या आपल्या मूळ गावी मतदानाचा हक्क बजावला. सिम कार्ड बंद पडल्यानं आपण not reachable होतो, मीडियानं उगाच बाऊ केला असं किरण सामंत यांनी सांगितलं. दुसरीकडं रत्नागिरी सिंधुदुर्गातल्या चिपळूण विधानसभा मतदारसंघातल्या खेड परिसरात लाईट गेल्यामुळं तब्बल चारशे मतदार खोळंबल्याचं पाहायला मिळालं. इथं मतदानाच्या टक्केवारीत एक इंटरेस्टिंग गोष्ट घडली. रत्नागिरी जिल्ह्यात येणाऱ्या तीन मतदारसंघांमध्ये झालेलं मतदान सिंधुदुर्गातल्या तीन मतदारसंघांपेक्षा कमी होतं. आता या सगळ्या घडामोडींचा इम्पॅक्ट कसा झाला आणि स्थानिक पत्रकार, राजकीय विश्लेषक काय अंदाज सांगतात याबद्दल बोलूयात. रत्नागिरीमध्ये ठाकरे गटाची ताकद आणि सिंधुदुर्गमध्ये राणेंचा फोर्स अशी विभागणी झाल्याचं बोललं जात होतं. रत्नागिरीच्या तीन मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरेंना असलेली सहानुभूती हा महत्वाचा फॅक्टर ठरला अशी चर्चा आहे. त्यामुळे इथलं मतदान तुलनेनं कमी असलं तरी यातला ठाकरे गटाचा फोर्स महत्वाचा असल्याचं सांगण्यात आलं. तर सिंधुदुर्गातल्या तीन मतदारसंघात राणे मॅजिकची चर्चा झाली, पण त्याला आव्हान मिळालं ते राणेंच्या जुन्या राजकीय विरोधकांमुळे. असं सांगण्यात आलं की दुपारनंतर मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेर पडले. अनेक ठिकाणी लोकांच्या गर्दीमुळे सहा नंतरही मतदान सुरू राहिलं, त्यामुळं अंतिम आकडेवारी वाढू शकते. विशेषतः राजापूर आणि चिपळूण मतदारसंघात उशिरापर्यंत मतदान सुरू असल्याचं बोललं गेलं.
मतदारसंघ वाईज बघायचं झालं तर चिपळूण आणि राजापूरमध्ये मशाल चालल्याची चर्चा झाली. त्यातही दुपारनंतर इथं मुस्लिम समाजानं मोठ्या प्रमाणात मतदान केल्याचं सांगण्यात येतंय. इथल्या मुस्लिम समाजात राणेंविषयी आणि भाजपविषयीची नाराजी आणि ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती हे फॅक्टर महत्वाचे होते असं मत स्थानिक पत्रकारांकडून व्यक्त करण्यात आलं. रत्नागिरी मतदारसंघात सामंत बंधूंनी राणेंसाठी जोर लावला होता, पण ऐनवेळी किरण सामंत यांचं not reachable होणं म्हणजे कुठला मेसेज आहे याबद्दल चर्चा रंगल्याचं बोललं गेलं. सामंत यांचं कार्यकर्त्यांनी किती ऐकलं हा मुद्दा महत्वाचा आहेच, पण रत्नागिरीच्या मध्यवर्ती भागात कमळच चाललं असं काही स्थानिक पत्रकारांनी सांगितलं. त्यामुळं राजापूर आणि चिपळूणमध्ये मशालीचा जोर होता असं बोललं गेलं. तर रत्नागिरीचं गणित कट टू कट असल्याचं आणि रत्नागिरीचं पारडं काहीसं राणेंच्या पथ्यावर पडत असल्याचं सांगण्यात आलं. आता खाली सिंधुदुर्गात तिन्ही मतदारसंघातल्या पाच वाजेपर्यंतच्या मतदानाची आकडेवारी पंचावन्न टक्क्यांपेक्षा अधिक होती. इथलं मतदान म्हणजे राणेंची ताकद असं बोललं गेलं. पण स्थानिक पत्रकारांकडून असंही सांगण्यात आलं की कुडाळमध्ये ठाकरे गटाच्या वैभव नाईक यांनी जोर लावला होता, त्यामुळं मतदान एका बाजूने झालं नाही अशी चर्चा रंगली. सावंतवाडीमध्ये केसरकर प्लस राणे अशी बेरीज असल्यानं कमळाचं वारं जोरदार होतं, पण राणेंशी जुळवून घेण्याचा निर्णय केसरकरांच्या कार्यकर्त्यांना तितकासा रुजला नाही असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात आलं. पण इथं नितेश राणेंचा प्रभावही चर्चेत राहिला. राणेंची मुख्य भिस्त असणार आहे ती कणकवलीवर. इथं राणे कुटुंब, मोदी आणि राज ठाकरे फॅक्टर चर्चेत राहिला, जो पंचावन्न टक्के मतदानात दिसूनही आला असं सांगण्यात येतंय. रत्नागिरी सिंधुदुर्गात सहानुभूतीचं वारं, मुस्लिम मतदान मशालीच्या मागं उभा असल्याची चर्चा झाली. तर राणेंनी टॅप केलेली पॉकेट्स रत्नागिरीमधली बेरीज पथ्यावर पडल्याचं बोललं जातंय. सिंधुदुर्गातले तीन मतदारसंघ एक हाती मिळणार की नाही हा राणेंच्या पुढचा मोठा प्रश्न असल्याचं बोललं जातंय. थोडक्यात महायुतीची ताकद असली तरी ठाकरेंचा जोर हा रत्नागिरी सिंधुदुर्गातला महत्वाचा मुद्दा ठरला असं सांगण्यात आलं. तर रायगडात महायुतीची बेरीज बसल्यानं घड्याळाचे काटे जोरदार फिरल्याची चर्चा झाली आणि मशाल ग्रामीण भागात पोचली नाही हा मुद्दा महत्वाचा ठरल्याचं बोललं गेलं. आता या झाल्या लोक काय काय म्हणतात त्या चर्चा. तुम्ही पण तुमचं मत कमेंट करून सांगा, म्हणजे कळेल वारं कोणाचं होतं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.